कर्तव्यदक्ष, माणुसकी जोपासणारे, अल्पावधीत सर्वसामान्याचे चाहते तहसीलदार नितीन देवरे यांची मालेगाव येथून बदली झाली आहे. त्यांच्या जागी गोंदियाचे अप्पर तहसीलदार विशाल सोनवणे यांची पदस्थापना झाली आहे. या संदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला हरीशजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
हो, नमस्कार. आ, हे वृत्त अत्यंत खरे आहे. आ, मालेगावचे कर्तव्यदक्ष, तत्पर, माणुसकी जोपासणारे आणि सर्वांचे आवडते तहसीलदार नितीन कुमार देवरे यांची मालेगाव येथून तीन ऑगस्ट रोजी बदली झाली आहे. हो, ते मालेगावी वीस मार्च दोन हजार तेवीसला रुजू झाले होते. त्यांची कारकीर्द अत्यंत चांगली आणि सगळ्यांच्या कायम स्मरणात राहील अशी होती. त्यांच्या जागी गोंदियाचे अप्पर तहसीलदार विशाल सोनवणे यांची पदस्थापना झालेली आहे. नितीन देवरे यांनी तालुक्यातील विविध समस्या अत्यंत सहज सोडवत विद्यार्थी, गोरगरीब नागरिक, महिला, शेतकरी, दिव्यांग बांधवांचे प्रश्न त्यांनी प्राधान्याने सोडवलेले आहे. कुण्या एखाद्या गरिबाचे कधी घर जळाले किंवा काही नुकसान झाले किंवा कोणाला काही नुकसान झालं तर तत्परतेने ते त्या ठिकाणी जाऊन सनुग्रह अनुदान बरोबर उदरनिर्वाह किट, एक महिन्याचा किराणा त्यांना देऊ करत असे. इतकेच नव्हे तर दिव्यांगासाठी स्वतः आपण बघितलंय, त्यांनी दिव्यांगासाठी स्वतः व्हीलचेअर तत्परतेने मागवली. त्या व्हीलचेअरला स्वतः त्यांनी त्या दिव्यांगाला बसून स्वतः ते व्हीलचेअर ढकलत ते तिथपर्यंत आले. इतकंच नाही तर त्या दिव्यांगांना, काही दिव्यांगांना त्यांनी गाडीतून त्या दिव्यांगांना घरापर्यंत सुद्धा त्यांनी सोडलेलं आहे. इतकंच नाही तर त्यांच्या आठवणीतला एक प्रसंग खूपच म्हणजे असे अत्यंत माणुसकी जोपासणारा माणूस. कार्यालयातील एक शिपायाची, त्याला तो शिपाई सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या शिपायाला स्वतःच्या खुर्चीवर बसून त्याला बेल वाजवायला लावून स्वतः त्या शिपायासाठी स्वतःच्या हाताने पाणीचा ग्लास देऊन त्या त्या शिपायाला पाण्याचा ग्लास दिला. त्या शिपायाच्या हातात तर तो पाण्याचा ग्लास होता, परंतु डोळ्यात मात्र जे पाणी होते ते आनंदाश्रू तरळले होते. त्या शिपायाला सुद्धा लक्षात आलं की एवढ्या सेवेमध्ये असा माणूस की जोपासणारा हा माणूस त्यांनी कधी बघितला नाही. असा हा माणूस हा स्वतः तहसीलदार आहे, स्वतः तहसीलदार कार्यालयात स्वतः सकाळी साडेनऊला जातीने हजर राहायचे. त्यामुळे आपोआप इतर कर्मचारी देखील वेळेचं बंधन पाळायला लागले होते. कुठलाही विषय असो, तत्परतेने नागरिकांना कसा न्याय मिळेल याकडे ते विशेष लक्ष देत असे. हा, कारण आमच्याशी बोलताना ते एकदा आपल्याशी बोलताना म्हणाले होते की म्हटलं साहेब एवढं तुम्ही कसं काय कार्यतत्पर आहात, तर ते म्हणाले होते की मी या अनुभवातून गेलेलो आहे. मी स्वतः विद्यार्थी दशेत असताना मला काय काय सहन करावे लागले कुठल्या कुठल्या सर्टिफिकेटसाठी याचा अनुभव माझ्याकडे असल्यामुळे आणि तो त्रास मला झालेला आहे, त्यामुळे असा त्रास कोणालाही होऊ नये या भावनेतून मी कार्य करत असतो आणि या भावनेतून त्यांनी कार्य केले.
यंदा आत्ताच ज्या झालेल्या लोकसभा निवडणुका देखील त्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने हाताळल्या. अशा या कार्यतत्पर माणुसकी जोपासणारे तहसीलदार नितीन कुमार देवरे नुकत्याच यांच्या डोक्यावरून आईचं छत्र हरपलं, त्यांच्या आईचं दुःखद निधन झाले आणि काही कौटुंबिक जबाबदारीमुळे स्वतः त्यांनी बदलून बदली करून घेतल्याचे समजते. नवीन आलेले तहसीलदार विशाल सोनवणे यांच्याशी सुद्धा PrabandhBhumi संवाद साधून असून संवाद साधत असून पुढच्या अपडेटमध्ये आम्ही त्यांच्या काय भावना आहेत ते सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवित आहोत. धन्यवाद सर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.